जगातल्या सातव्या आश्चर्यापैकी एक ताजमहाल. सर्वांना माहिती आहे की हे प्रेमाचं प्रतीक आहे, शहाजहानचं मुमताजवरील अमर प्रेम. पण जर मी सांगितलं की हा प्रेमाचा नाही तर एका सत्याच्या दफनाचा स्मारक आहे तर? ही कथा आहे न्यायालयातील त्या लढाईची, जिथं एक बाजू म्हणते ताजमहाल हा मुस्लिम शिल्पकलेचा अजोड नमुना आहे, तर दुसरी बाजू ओरडते ते मूळ हिंदू मंदिर होतं, तेजोमहालय. इतिहास, धर्म आणि राजकारण यांच्या वादळात अडकलेला ताजमहाल आणि कोर्टात सुरू होणारी सत्यविरुद्ध भावना यांची संग्राम कथा. ही फक्त एक केस नाही, ही आहे the Taj story, जिथं एक सत्य उघड पडतं आणि एक श्रद्धा हादरते. नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण the Taj story हा चित्रपट एक्सप्लेन करणार आहोत. हा चित्रपट खूपच कॉन्ट्रोवर्शियल आहे. रिलीज होताच सोशल मीडियावर तिच्या बॉयकॉटचा जोरदार नारा उमटला आहे. जे लोक या चित्रपटाच्या बाजूने आहे ते त्याचे समर्थन करत आहे आणि जे नाहीत ते बॉयकॉटची मागणी करत आहे. या चित्रपटामध्ये ताजमहालवर केस दाखल करण्यात आली आहे, पण का आणि त्यामागचं सत्य काय आहे हे सगळं मी एक्सप्लेनेशनमध्ये सांगणार आहे. मी कोणत्याही व्यक्ती किंवा विचारसरणीवर कोणताही पक्षपात न करता चित्रपटामध्ये जे दाखवलं आहे तेच अगदी तसंच सांगणार आहे. या चित्रपटाचे एक्सप्लेनेशन तुम्ही फक्त मनोरंजनाच्या दृष्टीने पहा, त्यापेक्षा जास्त काही अपेक्षा करू नका. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला आग्रा एकोणीसशे एकोणसाठचा काळ दाखवला जातो, जिथे आपण पाहतो की काही उच्च पदस्थ अधिकारी ताजमहालखाली असलेल्या बावीस खोल्यांमध्ये जातात. तिथे मिस्त्री लोक काम करत असतात, म्हणजे जे काही भाग तुटलेले होते ते दुरुस्त करण्याचं काम सुरू असतं. तेव्हाच एका अधिकाऱ्याच्या नजरेत काहीतरी विचित्र येतं. तो पाहतो की एका खोलीतून काही विटा खाली पडलेल्या असतात. तो त्या फेकेतून आत डोकवतो आणि चकित होतो. तो लगेचच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला म्हणजे रघुराम सरांना बोलावतो. रघुराम सर येऊन विचारतात, काय झालं राव? दोघं मिळून आत पाहतात आणि जे काही दिसतं ते पाहून ते हक्काबक्का होतात. ते एकमेकांकडे पाहून म्हणतात, आपल्याला हे लगेचच वरच्या अधिकाऱ्यांना कळवावं लागेल. यानंतर सीन प्रेझेंट डेमध्ये शिफ्ट होतो. आताच्या काळात आपल्याला ताजमहाल दाखवला जातो, जिथे पर्यटकांची गर्दी असते. परदेशी लोकही आलेले असतात. त्याचबरोबर तिथे गाईड लोक देखील मोठ्या संख्येने असतात, जे पर्यटकांना ताजमहालची माहिती देत असतात. त्यांच्यातील एक म्हणजे विष्णुदास, जो त्याच कामात गुंतलेला आहे. त्याचा मुलगाही हाच व्यवसाय करतो. त्यांचं हे काम तीन पिढ्यांपासून सुरू आहे. पर्यटकांना ताजमहाल दाखवणं आणि त्याची कथा सांगणं, आणि त्यासाठी त्यांना टीप मिळते. तीनशे ते चारशेपर्यंत टीप मिळते. जर एखादा फॉरेनर भेटला तर थोडी जास्त रक्कम मिळते. अशा प्रकारे बाप आणि मुलगा आपलं जीवन जगत असतात. त्यांच्या आजोबा देखील हाच व्यवसाय करत होते. दिवसभराचं काम संपल्यावर बाप लेक दोघंही घरी परततात. पण मुलगा नेहमी वडिलांवर नाराज असतो, कारण त्याचे वडील खूपच स्वाभिमानी आहेत. ते कधीच कोणाशी भेदभाव करत नाही, कोणाला खुश करण्यासाठी टोपी वगैरे घालत नाही आणि जसं त्यांनी काम केलं आहे तसंच त्याचा योग्य मोबदला घेतात.
कोणी वरून टीप दिली तर ते ते सुद्धा घेत नाही. म्हणूनच मुलगा आपल्या पत्नीला येऊन वेगळं बसवतो आणि म्हणतो, पप्पा जर असंच करत राहिले तर आपण लोन कसं फेडायचं? आपल्या मुलाच्या स्कूलच्या फी कशा भरायच्या? जर कोणी आनंदाने टीप देत असेल तर ती घ्यायला काय हरकत आहे? पण पप्पा घेतच नाही. यानंतर पुढच्या दिवशी विष्णुदास आणि इतर गाईड लोक ऑथॉरिटी ऑफिसमध्ये जातात. त्यांचं स्वतःचं एक टुरिस्ट गाईड असोसिएशन असतं, जिथे इलेक्शन होतं आणि निवडून आलेला व्यक्ती त्या भागाचा प्रधान म्हणजे हेड बनतो. जर विष्णुदास जिंकला तर तो आपल्या लोकांसाठी खूप काही करू शकतो. इथे दोन पक्ष आहे. एक मुस्लिम लीडर उस्मान भाई, जो अजिबातच इच्छित नाही की विष्णुदास हा लीडर बनावा, म्हणून मुस्लिम कम्युनिटीचे गाईड फक्त उस्मान भाईला सपोर्ट करतात, तर हिंदू गाईड कम्युनिटी विष्णुदासला सपोर्ट करतात. आता आपण पाहतो की यावेळेस विष्णुदासचं पगडं जड आहे, म्हणून उस्मान भाई त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण विष्णुदास काही ऐकत नाही. तो म्हणतो, इतक्या वर्षापासून तुम्हीच आहात, पण आमच्यासाठी काय केलं? गव्हर्नमेंट दरवेळी ताजमहालचं रिनोव्हेशन करतं, पण आम्हा गाईड लोकांचं काय? आम्हाला ना इन्शुरन्स असतं ना भविष्यातील काही सिक्युरिटी. जर हा व्यवसाय बंद झाला तर आम्ही काय करू? ना आमचा विमा आहे ना कोणतं ओळखपत्र. आमच्यासाठी कोणी काही विचार करत नाही. आता आमची वेळ आली आहे. जर मी जिंकलो तर आपल्या टूर गाईड कम्युनिटीसाठी मी काम करेन, तुम्ही चिंता करू नका. पण ही गोष्ट उस्मानभाईला पटत नाही आणि त्यामुळे दोघांमध्ये नेहमीच ऑफिसमध्ये तणावाचं वातावरण असतं. म्हणजेच दोघांमध्ये छत्तीसचे आकडे कायम असतात. विष्णुदासचं कुटुंब अगदी साधं आणि शांत आहे. त्याला दोन नातवंड आहे. मुलाचं लग्न झालेलं आहे आणि एक मुलगी आहे जिचं अजून लग्न झालेलं नाही. सगळं कुटुंब एकत्र आणि आनंदात राहतं. आता विष्णुदास इलेक्शनमध्ये उभा राहिला आहे, त्यामुळे त्याचा इंटरव्ह्यू घेतला जाणार असतो. एक तरुणी तिच्या संपूर्ण टीमसह येते आणि विष्णुदासचा इंटरव्ह्यू घेते. त्या मुलीचा थिसिस पेपर ताजमहाल त्याचं खरं सत्य या विषयावर असतं. ती विचारते, शहाजहानने ताजमहाल कधी बांधला? राजा मानसिंगकडून ताजमहाल लीजवर घेतला गेला होता का? आणि ताजमहालच्या खाली असलेल्या बावीस खोल्यांचं रहस्य काय? त्यांच्या आत नेमकं काय आहे? विष्णुदास एकामागोमाग एक उत्तर देतो आणि त्याचे प्रत्येक उत्तर खूपच बॅलन्स आणि पॉझिटिव्ह असतात. तो सांगतो, जसं पुस्तकांमध्ये लिहिलं आहे तसंच मी सांगतो. त्या बावीस खोल्यानंतर विटा आणि चुन्याने बंद केल्या गेल्या. तेव्हा ती मुलगी विचारते, पण सरकारने त्या खोल्या बंदच का ठेवल्या? जसं मी म्हणाले की त्या आतल्या खोल्यांमध्ये हिंदू देवदेवतांचे पुरावे सापडले, तर तुम्ही ते मानाल का? विष्णुदास शांतपणे उत्तर देतो, असं काही नाही, या सगळ्या अफवा आहेत. मी इथे पंचवीस वर्षापासून टूर गाईड आहे, पण मला आजवर असा कोणताही पुरावा दिसला नाही. हो, त्या बावीस खोल्यांचं रहस्य मलाही ठाऊक नाही, पण सरकारने काहीतरी विचार करूनच तसं केलं असेल. नेहमीच रिनोव्हेशन सुरू असतं, गुमट्यांचं, भिंतीचं. जसं माणसांना उपचारांची गरज असते तसंच या इमारतीचं आहे. तिला कधी कधी दुरुस्तीची गरज भासतेच. तेवढ्यात ती मुलगी म्हणते, विष्णूजी, ही एक फोटो बघा. हा माणूस म्हणजे महेंद्र दास, जो एकोणीसशे सत्तरमध्ये आग्र्यात एक टूर गाईड होता. फोटो पाहताच विष्णुदासचा चेहरा चकित आणि गोंधळलेला होतो. ती पुढे सांगते, त्या काळी दोन अमेरिकन आर्किओलॉजिस्ट पीटर विलियम्स आणि वियन वॉट्स आले होते. ते दोघे आणि महेंद्र दास ताजमहालच्या त्या बावीस खोल्यांमध्ये गेले होते आणि एका खोलीत त्यांना काही हिंदू मंदिरासारख्या मूर्त्या आणि रचना दिसल्या. त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं की हे हिंदू मंदिर आहे आणि ही बातमी त्या काळी बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध झाली होती. हे ऐकून विष्णुदास अचानक उठतो आणि म्हणतो, जा लिही ना प्रेमकथा, बाकीचे जसे लिहितात तसे लिही, तुम्हाला अवॉर्ड वगैरे मिळेल, पण या गोष्टीत नाक खुपसू नका. हे बोलून तो तिकडून निघून जातो. पण त्यानंतर विष्णुदासचा मनाचा गोंधळ वाढू लागतो. तो आपल्या मित्रांसोबत, जे इतर टूर गाईड असतात, दारू पितो आणि विचारात पडतो. काय माहीत खरं सत्य काय आहे. मी या कामात पंचवीस वर्ष घालवली आहेत, विष्णुदास म्हणतो, आणि जर शेवटी हे खोटं निघालं म्हणजे जे काही मी आजवर टुरिस्टांना सांगत आलो तर? हे कोण त्याच्या मित्रापैकी एक जरा चिडतो आणि म्हणतो, तू ज्या थाळीत खातोस त्याच थाळीत छेद करण्याचा विचार तरी कसा करू शकतोस? दोघेही दारूच्या नशेत असतात. तो पुढे म्हणतो, सुरुवातीला तुझ्या बापानं पण हेच केलं होतं, तरी आम्ही तुला इथे ठेवून घेतलं. आज तुला असोसिएशनचा चेअरमॅन बनवण्यासाठी आम्हीच लढतो आहोत आणि उलट तू असं बोलतोयस. तुझ्या तीन पिढ्या या ताजमहालच्या गाईडचं काम करत जगल्या आहेत आणि आता तू म्हणतोयस की सत्य शोधायचंय. शहाजहाननं बांधलं नाही तर हे मंदिर हिंदूचं आहे. हा काय प्रकार आहे? तू कसा माणूस आहेस? तो विष्णूला नालायक म्हणतो आणि शिवीगाळही करतो. विष्णूचे काही जवळचे मित्र त्याला समजावतात, भाऊ काहीही असो, आपली रोजीरोटी या कामावर चालते, आपल्याला काय फरक पडतो शहाजहाननं बांधलं की नाही. तुझ्या वडिलांनीही असंच सत्य शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्याची किंमत मोजावी लागली. हो, महेंद्रदास तो दुसरा कुणी नाही तर विष्णुदासचेच वडील होते, जे एकोणीसशे सत्तरमध्ये त्या परदेशी आर्किओलॉजिस्टसोबत ताजमहालच्या आत गेले होते. पण त्यांनी जे काही पाहिलं ते बाहेर आणलं, पण त्यांच्यावर राजकीय दबाव आला आणि काही गोष्टींमुळे त्यांना शेवटी ही दुनिया सोडावी लागली. विष्णुदास नशेत बोलत असतो, कदाचित ताजमहालचं खरं सत्यही एक खोटं असू शकतं. त्याची एक टेस्ट व्हायलाच हवी, ज्यातून हे कळेल की ताजमहाल खरंच किती जुना आहे. त्या टेस्टला कार्बन डेटिंग टेस्ट म्हणतात. तो हे बोलत असताना कुणीतरी त्याचा व्हिडिओ काढतो आणि तो घरी पोहोचायच्या आतच तो व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड होतो. अपलोड झाल्यावर ही बातमी आगीसारखी संपूर्ण आग्रामध्ये पसरते आणि त्यामुळे उस्मानभाईचं काम आणखीनच सोपं होतं, कारण विष्णुदासनं स्वतःच्याच पायावर कुऱ्हाडी मारून घेतली होती. ज्या गोष्टीवर त्याची उपजीविका चालत होती त्याच्याविषयीच तो उलटसुलट बोलत होता. वेगळ्या रिलिजनचा असूनही आणि त्याच्या वडिलांचा तो असा इतिहास असूनही असोसिएशनने त्याला गाईडची नोकरी दिली आणि त्याच्या मुलालाही मदत केली, पण त्याने मात्र गद्दारी केली. यानंतर विष्णूच्या घरी मोठा गोंधळ झाला. त्याचे सगळे कुटुंबीय खूप त्रस्त झाले आणि त्याचा मुलगाही त्याच्यावर नाराज झाला. मग असोसिएशनच्या चेअरमनकडून त्याला बोलवण्यात आलं. तो दुसरा कोणी नसून सध्याचा चेअरमॅन उस्मान भाईच होता. उस्मान भाई त्याला म्हणाला, तू जे काही आमच्या विरुद्ध बोललास, असोसिएशन विरुद्ध बोललास, त्या सगळ्या गोष्टींचा तुझ्याकडे कोणताही पुरावा नाही. मग तू हे सगळं कसं बोलू शकतोस?
तू तर समाजात दंगे भडकवण्याचं काम करतो आहेस. या गोष्टींमुळे विष्णुदासला सस्पेंड करण्यात आलं आणि त्याच्या मुलालाही. असोसिएशनच्या रूममधून बाहेर पडताच त्याच्या तोंडावर काळी शाई फेकण्यात आली. या घटनेमुळे त्याचं मन खूपच व्यथित झालं. संपूर्ण कुटुंब बेरोजगार झालं होतं. आजूबाजूचे लोकही त्यांच्या कुटुंबाकडे तुच्छतेने पाहू लागले. विष्णुदास अगदी हतबल झाला होता. त्याला वाटू लागलं की जर त्याने जे काही म्हटलं आहे ते खरंच सत्य ठरलं तर आपल्या देशाच्या इतिहासाचं काय होणार? त्याच्या वडिलांनीही जे संशोधन केलं होतं त्यातून काही मोठं सत्य बाहेर आलं होतं. पण ते जगासमोर आणायचं असेल तर कोणीतरी पुढे येऊन लढायलाच हवं पुढच्या पिढ्यांसाठी. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की उस्मानभाईचा एक नेता त्याला म्हणतो, विष्णुदासने जे काही बोललं ते त्याने नशेच्या अवस्थेत बोललं आहे. फक्त सस्पेन्शन पुरेसं नाही, त्याच्यावर लक्ष ठेवा की त्याने पुढे आणखी काही करू नये. विष्णुदासने ठरवलं की तो आज एक पी आय एल दाखल करणार ताजमहाल विरुद्ध. आधीच सात आठ पी आय एल दाखल होते. कोर्टाने ते सगळे फेटाळले होते. तरीसुद्धा त्याने हिंमत दाखवली आणि एका प्रसिद्ध वकिलाकडे गेला. वकील म्हणाला, तुमच्याकडे ठोस पुरावे असतील तरच मी पी आय एल दाखल करेल आणि कोर्ट ती स्वीकारेल, नाहीतर या केसची सुद्धा एक फाईल वाढेल आणि कोर्ट रिजेक्ट करेल. माझ्याकडे अशा निरर्थक गोष्टींसाठी वेळ नाही. हे ऐकताच विष्णुदास पुरावे शोधायला लागला. त्याने आपल्या वडिलांची जुनी डायरी काढली, ज्यामध्ये त्याच्या वडिलांनी लिहिलेले पुस्तकं, थिसिस आणि संशोधन कागद होते. तो ते सगळं वाचायला लागला. वाचता वाचता त्याला व्ही एन व्हॅट साहेबांच्या मुलाबद्दल माहिती मिळाली, जो मसुरीत राहत होता. तो लगेचच आपली झोडी बांधून घरच्यांना काहीही न सांगता आग्र्याहून मसुरीला निघून गेला. मसुरीला पोहोचल्यावर त्याने त्या व्यक्तीला सगळं सांगितलं. ही परिस्थिती आहे, आता तुम्ही मला काय मदत करू शकता? त्यावर वॅट्स यांचा मुलगा म्हणाला, माझ्या वडिलांनीही ताजमहालवर काही थिसिस पेपर लिहिले आहेत, तुम्ही ते वाचू शकता, पण त्यामुळे काही फरक पडणार नाही. विष्णुदासने ते सगळं वाचलं. नंतर आपल्या वकिलाला फोन करून सांगितलं, पी आय एल दाखल करा, कोर्ट आपली बाजू ऐकेल आणि स्वीकारेल. आणि तसं घडलंही. पी आय एल दाखल होताच ही बातमी न्यूजमध्ये आली. टी व्हीमध्ये, वृत्तपत्रांमध्ये सर्वत्र ही बातमी झळकू लागली आणि ही गोष्ट त्या मुस्लिम आका लोकांपर्यंतही पोहोचली, ज्यांनी कधी विचारही केला नव्हता की विष्णुदास इतका मोठं पाऊल उचलेल. त्यानंतर आपण आग्रा कोर्टाचं दृश्य पाहतो. तिथे रशीद नावाचा वकील डिफेन्सच्या बाजूने उभा असतो, पण विष्णुदासचा वकील कोर्टात पोहोचतच नाही, कारण त्याच्या घरी त्याच्या कुत्र्याला बंदुकीने ठार मारण्यात आलं होतं. हे त्या केसशी संबंधित होतं, कारण तो वकील या केससाठी उत्सुक होता आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता. त्याला धमकी देण्यात आली की पुढच्या वेळेस तुझ्या कुटुंबातील कोणीतरी मरेल, म्हणून त्याने ही केस सोडून दिली. विष्णुदासकडे आता पर्याय नव्हता, त्यामुळे त्याला स्वतःसाठी कोर्टात उभं राहावं लागलं. कोर्ट सुरू झाल्यावर जजने सांगितलं, तुमचे वकील कुठे आहेत? विष्णुदास म्हणाला, माझा वकील मीच आहे सर, कारण ही केस कुणीच घ्यायला तयार नाही. मग त्याने आपलं निवेदन सुरू केलं. त्याने सांगितलं की त्याला तीन अधिकार संस्थांबद्दल प्रश्न आहेत. पहिली आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट, ज्याने कसं ठरवलं की शहाजहाननेच ताजमहाल बांधला. दुसरी एज्युकेशन बोर्ड, जे मुलांनाही शिकवत आहे.
पण कोणत्या पुराव्यावर आधारित आहे हे सांगत नाही. आणि तिसरी सरकार, कारण ताजमहाल खालील बावीस खोल्या सरकारने विटा आणि चुना वापरून बंद करून टाकल्या आहेत. मग डिफेन्सचा वकील रशीद म्हणतो, जर तुम्हाला एज्युकेशन बोर्ड, सरकार आणि आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटवर विश्वास नाही तर तुम्हाला देशावरही विश्वास नाही, आणि असं असेल तर मग तुम्ही देशद्रोही आहात. तुम्हाला काय वाटतं, एका अल्पसंख्याक समाजासाठी पूर्ण सिस्टीमनं डोळेझाक केली आहे का? विष्णुदास म्हणतो की पुस्तकांमध्ये जे काही लिहिलं आहे, आर्किओलॉजिस्टनी जे सांगितलं आहे आणि सरकारने जे केलं आहे हे सगळं चुकीचं आहे. हे फक्त एका अल्पसंख्याक समाजाचं संरक्षण करण्यासाठी केलं गेलं आहे. यानंतर आपण पाहतो की विष्णुदास काही फोटोसुद्धा घेऊन आला होता. त्याने त्या बावीस खोल्यांच्या बाहेरून काढलेले फोटो कोर्टात दाखवले. त्याच्यासोबतच त्याने मजल्याचे म्हणजे फरशाचे फोटोही दाखवले, ज्यात स्वस्तिक चिन्ह आणि हिंदू संस्कृतीशी संबंधित अनेक चिन्ह दिसत होती. त्यावर त्याने ताजमहालच्या घुमटांचा म्हणजे त्या गुंबजांचा फोटोही झूम करून दाखवला, ज्यात नारळ, शिवलिंगाच्या वरचा त्रिशूळ आणि त्यासोबतच अर्धचंद्रही दिसत होता, जो आपल्या हिंदू संस्कृतीचं प्रतीक आहे असं त्याचं म्हणणं होतं. हे ऐकल्यावर डिफेन्सचा वकील रशीद म्हणतो, अर्धचंद्र आमच्या मुस्लिम समुदायाचंही प्रतीक आहे, याचा काही खास अर्थ नाही. आणि वर बघा, तिथे अल्लाहू अकबर असं लिहिलं आहे. त्यावर विष्णुदास म्हणतो, जर रिनोव्हेशन म्हणजे दुरुस्तीचं काम सुरू होतं तर अल्लाहू अकबर असं लिहिलं जाणं काही मोठी गोष्ट नाही. रिनोव्हेशन हा शब्द ऐकताच विरोधकांचा राग वाढतो. रशीद म्हणतो, रिनोव्हेशन का बोलताय तुम्ही? हा ताजमहाल शहाजहानने अगदी पायापासून बांधला आहे. तरीसुद्धा विष्णुदासकडे आणखी अनेक पुरावे होते, ज्यात गायींच्या गोशाळेचे अवशेष आणि हिंदू संस्कृतीशी संबंधित अनेक चिन्ह सापडली होती. या सगळ्या पुराव्यांवर आणि तर्कावर विचार करून कोर्टाने विष्णुदासची पी I L स्वीकारली. हे पाहून रशीद आणि त्याचे वरचे लोक फारच अस्वस्थ झाले. रशीद आपल्या आका लोकांना म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, याच्यानंतर कुणीही असा विचार करण्याची हिंमत करणार नाही. मी याला कोर्टात इतकं खेचून नेईन की भविष्यात कुणीही अशा प्रकारची पी I L दाखल करण्याचं स्वप्नही पाहणार नाही. त्यावर त्याचे आका म्हणतात, आज याने ताजमहालवर केस दाखल केली आहे, उद्या कुतुब मिनारवर करेल. आपल्या देशात अशा वेड्यांची कमी नाही. याला असं मोडून काढा की पुन्हा कोणी असं कधी धाडस करणार नाही. पुढच्या दिवशी पुन्हा कोर्टात सुनावणी सुरू होते. कोर्टात आपण पाहतो की एज्युकेशन बोर्डच्या अधिकाऱ्याला साक्षीसाठी बोलवलं जातं. तिथे एक महिला अधिकारी येते आणि डिफेन्सचा वकील रशीद तिची चौकशी सुरू करतो. तो विचारतो, तुम्ही इतिहासाच्या पुस्तकांमध्ये फॅक्ट्स कसे टाकता, त्यासाठी कोणता आधार घेतला जातो? ती महिला उत्तर देते, आम्ही जे काही पुस्तकामध्ये टाकतो ते इतिहासकारांच्या आणि न्यायालयांच्या वर्डिक्टवर आधारित असतं. आम्ही ते अशा प्रकारे लिहितो की विद्यार्थ्यांवर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम व्हावा. कुठलीही अतिरिक्त गोष्ट आम्ही टाकत नाही. यानंतर विष्णुदास तिचं क्रॉस एक्झामिनेशन सुरू करतो. तो विचारतो, म्हणजे इतिहासाच्या पुस्तकांमध्ये जे आहे ते मुलांसाठी योग्य आणि सकारात्मक आहे. तुम्ही काहीही अतिरेकी गोष्ट दाखवलेली नाही. जे काही खरं आहे तेच तुम्ही दाखवलं आहे, बरोबर ना मॅडम?
त्या महिला अधिकारी म्हणतात, हो, आम्ही तेच दाखवलं आहे. तेव्हा विष्णुदास म्हणतो, नाथुराम गोडसेंनी गांधीजींना गोळी मारली हे पुस्तकात आहे, पण त्याच्या आधी आणि नंतर तुम्ही हिंदुत्व हा शब्द वापरला आहे. नाथुराम गोडसे हिंदू होता आणि तो हिंदू पेपरसाठी काम करत होता हेही लिहिलं आहे. त्याने चुकीचं केलं यात शंका नाही, पण त्याचा धर्म, जात आणि विचारधारा सांगायची काय गरज होती? त्याच्या गुन्ह्याशी त्याच्या धर्माचा काय संबंध? डॉक्टर आंबेडकर यांच्याबाबतही असंच दाखवलं आहे, पण तुम्ही कधी कुठल्या मायनॉरिटी कम्युनिटीविषयी असं काही लिहिलंय का? त्यांच्या अतिरेकी कृत्यांबद्दल का कधी सांगितलं जात नाही? इतिहासांच्या पुस्तकांमध्ये तुम्ही प्रत्येक अल्पसंख्याक राज्याला खूप गौरवाने दाखवता, पण एखाद्या हिंदू महाराजाबद्दल असं का लिहिलं जात नाही? छत्रपती शिवाजी महाराज, चंद्रगुप्त मौर्य, अशोक मौर्य, संभाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या कथा मुलांना माहिती असायला नकोत का? त्यांना इतिहासात योग्य जागा का दिली गेली नाही? तुम्हाला स्वतःची लाज वाटली पाहिजे, असं म्हणत विष्णुदास आपलं क्रॉस एक्झामिनेशन संपवतो. कोर्टासमोर विष्णू म्हणतो की त्यांच्या मते मुघलांच्या नंतर भारतात कुठलाही गौरवशाली राजा जन्मलाच नाही. विचार वाढण्याआधीच हे लोक त्याला मोडून काढतात. कोर्ट पुढील सुनावणीची तारीख देते. त्या दरम्यान आपण पाहतो की हिंदू राष्ट्र पक्षाकडून विष्णूला बोलावणं आलं होतं, कारण सगळ्यांनाच आपले कॉमन इंटरेस्ट साधायचे होते. दुसरीकडे मुस्लिम समाजातील लोक विष्णूवर फार नाराज झाले होते, त्यामुळे त्याच्या मुली आणि सुनीसोबत रस्त्यावर वाईट वर्तन झालं. त्याच्या मुलाला तर रस्त्यात मारहाणही करण्यात आली. तेव्हा एक हिंदू नेता येतो आणि विष्णूच्या मुलाला हॉस्पिटलमध्ये दाखल करतो. विष्णू विचारतो तेव्हा तो सांगतो, तुझ्या वडिलांनी कधीतरी माझ्याकडे मदत मागितली होती, पण त्यावेळी मी काही करू शकलो नाही. आता मात्र मी तुझ्यासाठी काहीतरी करेन. त्यामागेही त्याचा काहीतरी स्वार्थ आहे हे मात्र कुणालाच माहिती नव्हतं. विष्णूचा मुलगा वाचतो आणि त्याला एका राजकीय नेत्याचा पाठिंबा मिळतो. पुढच्या दिवशी कोर्टात रशीदच्या वतीने हबीब साहेबांना आणलं जातं. ते प्रसिद्ध लेखक असतात. त्यांनी ताजमहालवर बरीच माहिती लिहिली होती. ते सांगतात की सर्व काही फारसी भाषेत लिहिलं होतं आणि त्यांनी ते बारकाईने हिंदीत अनुवादित केलं. त्यातून त्यांना समजलं की शहाजहानने आपल्या बेगमच्या शोकात ताजमहाल उभारला. कोण कोणावर एवढं प्रेम करू शकतो, ते म्हणतात. तेव्हा विष्णू त्या पुस्तकाचं चारशे तीन पान उघडतो आणि म्हणतो, इथे तर स्पष्ट लिहिलं आहे की शहाजहानने जयसिंगकडून हे महाल घेतलं होतं. हबीब थोडे गोंधळतात आणि म्हणतात, माझ्या पुस्तकात असं काही लिहिलेलं नाही. विष्णू म्हणतो, तुमच्या पुस्तकात नाही कारण तुम्ही चुकीचा अनुवाद केला आहे. तुम्हाला फारसी वाचता येते ना, मग हे मूळ पुस्तक वाचा. हबीब कबूल करतात की त्यांना फारसी येत नाही, फक्त इंग्रजी येते. तेव्हा विष्णू म्हणतो, जे तुम्हाला आवडलं ते तुम्ही लिहिलं आणि जे नाही आवडलं ते गाळलं. त्यानंतर अनेक पुस्तकांतील आणि पुराव्यातील तथ्य कोर्टात सादर केली जातात. सरकारकडून प्रकाशित दस्तऐवजांमध्ये ताजमहालच्या बांधणीचा कालावधी नमूद केला होता, पण वेगवेगळ्या पुरातत्वज्ञांनी दिलेली कालमर्यादा एकमेकांशी जुळत नव्हती. काही परदेशी प्रवाशांनी लिहिलेल्या वर्णनातही भिन्न वेळ दाखवली गेली होती. एकंदरीत विष्णूने कोर्टात असं दाखवून दिलं की ताजमहालच्या इतिहासासंबंधी दिलेली माहितीमध्ये अनेक विरोधाभास आहेत आणि सत्य अद्याप उलगडलेलं नाही. कोर्ट वारंवार विष्णूला सांगत असते की त्याला ठोस पुरावे द्यावे लागतील, असे I witness जे सिद्ध करू शकेल की त्या बावीस बंद खोल्यांमध्ये नेमकं काय आहे. तेव्हा विष्णू सांगतो की सर विल्यम्स नावाचे एक परदेशी संशोधक भारतात आले होते. त्यांनी सरकारची परवानगी न घेता ताजमहालच्या एका लाकडी दरवाजाचं कार्बन डेटिंग चाचणी केली होती. त्या चाचणीत ते निष्पन्न झालं की तो लाकडी नमुना ताजमहाल बांधण्याच्या काळापेक्षा तब्बल तीनशे वर्ष जुना आहे. म्हणजे ताजमहाल शहाजहानच्या काळात बांधला गेला नव्हता, तो आधीच अस्तित्वात होता. विष्णू पुढे सांगतो की जेव्हा सर विल्यम्स यांनी हा संशोधन अहवाल सादर केला तेव्हा सरकारने काहीच कारवाई केली नाही. उलट त्या लाकडी दरवाजांना काढून टाकण्यात आलं आणि त्या जागी विटांच्या भिंती बांधल्या गेल्या. म्हणजे काहीतरी सत्य लपवलं जात आहे. यानंतर कोर्ट पुढील सुनावणीची तारीख देते. रात्री विष्णूला त्याच्या वकिलाचा फोन येतो. तो गपचूप सांगतो की एक I witness आहे जो कोर्टात साक्ष देण्यास तयार आहे. विष्णू त्या व्यक्तीला भेटतो. तो स्वतःची ओळख देतो. माझं नाव ऑफिसर रघुराम आहे. एकोणीसशे एकोणसाठमध्ये मी ताजमहालच्या आत गेलो होतो. त्या बावीस खोल्यांमध्ये एका खोलीत मी स्वस्तिक चिन्ह आणि हिंदू धर्मग्रंथांशी संबंधित वस्तू पाहिल्या होत्या. पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला आदेश दिला की ती जागा लगेचच सील करून टाका आणि या गोष्टीबद्दल तोंड बंद ठेवा. तरीही मी साक्ष द्यायला तयार आहे. हे ऐकून विष्णूच्या मनात आशेची किरण निर्माण होते. त्याला वाटतं की या साक्षीमुळे कोर्टात निकाल पूर्णपणे बदलू शकतो. पण दुसऱ्या दिवशी रघुराम कोर्टात पोहोचत नाही. त्याला धमकावण्यात आलं होतं, घाबरवण्यात आलं होतं. त्यामुळे पुन्हा कोर्टात पुढील तारखेसाठी विनंती केली जाते. विष्णू पूर्णपणे अस्वस्थ होतो. आता मला खरं सत्य कोण सांगेल? तेव्हा ती पत्रकार मुलगी, जिने विष्णूची पूर्वी मुलाखत घेतली होती, त्याच्याशी संपर्क करते. ती सांगते, माझ्याकडे सर विल्यम्स यांच्या मुलांचा संपर्क आहे. ती भारतात लगेचच येऊ शकत नाही, पण ती तुम्हाला एका व्यक्तीशी कनेक्ट करून देईल जो विल्यमसोबत ताजमहालात गेला होता. त्या व्यक्तीशी भेटण्यासाठी एक ठिकाण ठरवलं जातं. विष्णूला आधीच संशय असतो की त्याच्यावर हल्ला होऊ शकतो. त्यामुळे तो त्या राजकारण्याची मदत घेतो आणि एका पोलीस अधिकाऱ्याला वेषांतर करून सोबत नेतो. तिथं खरंच विष्णूचं अपहरण केलं जातं. पण नंतर जेव्हा अपहरण करताना समजतं की त्यांच्यासोबतचा माणूस पोलीस अधिकारी आहे, तेव्हा त्याला सोडून दिलं जातं आणि त्या कटामागचे काही लोक पकडले जातात, ज्यांचा संबंध एका अल्पसंख्याक गटाशी असतो. दरम्यान जो खरा साक्षीदार सर विल्यमसोबत होता तो कोर्टात उपस्थित राहतो आणि तिथे तो प्रत्यक्ष पाहिलेल्या सर्व गोष्टींबद्दल साक्ष देतो, ज्यामुळे प्रकरणाला नवीन दिशा मिळते. सगळं पाहता कोर्टाने शेवटी अंतिम निकालाची तारीख जाहीर केली. त्या दिवशी रशीद आणि त्याचा आका देखील कोर्टात उपस्थित होते. तसंच विष्णूही आपल्या कुटुंबासह आला होता. निकाल सांगण्यापूर्वी कोर्ट दोन्ही बाजूंचे त्यांचे क्लोजिंग स्टेटमेंट मांडण्यासाठी संधी देतो. सुरुवात रशीद करतो. तो म्हणतो, महोदय, काही काळासाठी हे विसरून जा की ताजमहाल शहाजहानने बांधला की नाही. आपण सध्याच्या परिस्थितीकडे पहा. आज ताजमहालमुळे आपल्या देशात हजारो कोटी रुपयांचं उत्पन्न होतं. जगभरातून पर्यटक येतात. कित्येक लोकांचं उपजीविकेचं साधन ताजमहालमुळे चालतं. विष्णूजी ज्यांनी ही पी I L दाखल केली त्यांच्या तीन पिढ्या देखील या स्मारकामुळे आपली उपजीविका कमवत आहे. जर या प्रकरणावर असा काही निकाल दिला गेला ज्यामुळे धार्मिक दंगे, गोंधळ किंवा ताजमहालला येणारे लोक कमी झाले तर देशाचं काय होईल? देशाची अर्थव्यवस्था बिघडेल आणि हजारो लोक बेरोजगार होतील. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन कृपया आपण निर्णय द्यावा.
यानंतर विष्णू आपलं अंतिम निवेदन मांडतो. हे सत्य आहे आणि सत्य लपवता येत नाही, ते बाहेर यायलाच हवं. आपल्या इतिहासात अनेक मंदिरं तोडण्यात आली. शहाजहानच्या काळाला सुवर्णयुग म्हटलं जातं, पण सर्वाधिक मंदिरं त्याच्याच आदेशाने तोडली गेली. तरीसुद्धा आपण त्याला गौरवशाली राजाच्या रूपात मांडतो, जणू त्याने काही चुकीचं केलेलं नाही. तो एक महान शासक होता अशी प्रतिमा आपण निर्माण केली आहे. जर शहाजहान खरोखरच सेक्युलर होता तर मग इतकी मंदिरे का तोडली गेली? विष्णू कोर्टात म्हणतो. जर तो खरंच प्रेमाचं प्रतीक होता तर त्याच्या काळात इतके लोक उपाशी का मारल्या गेले? शहाजहानच्या काळात तब्बल सत्तर लाख लोक मृत्युमुखी पडले. लोकांना कुत्र्याचं मांस खावं लागलं. काहींनी तर स्वतःचा जीव दिला. पण त्या काळात शहाजहानने ताजमहाल बांधण्यासाठी प्रत्येक गावातून चंदा गोळा केला. हे सगळं इतिहासांच्या पुस्तकात स्पष्ट लिहिलेलं आहे. मी काहीच वाढवून सांगत नाहीये. या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्यानंतर कोर्ट आपला निर्णय जाहीर करतं. हा जो वर्डिक्ट आहे तो सध्या होल्ड केला जाईल. पुढील चौकशीसाठी एक विशेष कमिटी गठीत केला जाईल असा आदेश कोर्ट देते. तसंच कोर्ट हेही सांगतं की इतिहासाच्या पुस्तकात जसं मुघलांच्या योगदानाबद्दल लिहिलं जातं तसंच हिंदू संस्कृती आणि मंदिरांच्या इतिहासाबद्दल देखील नमूद केलं जावं, म्हणजे भावी पिढ्यांना आपल्या देशाचा खरा इतिहास समजू शकेल. इतिहासाला कोणत्याही कोर्टाद्वारे आव्हान देता येत नाही. त्यांचं परीक्षण केवळ स्पेशल टीम आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणजे पुरातत्व विभाग यांच्या माध्यमातूनच होऊ शकतं, असेही कोर्ट स्पष्ट करतं. यानंतर चित्रपटाच्या शेवटी एक डिस्क्लेमर दाखवला जातो. या विषयावर यापूर्वी अनेक पी आय एल दाखल झाल्या आहेत आणि आश्चर्य म्हणजे दोन हजार पंचवीसमध्येही अशाच पी आय एल दाखल केल्या गेल्या आहेत. विष्णूजींचं प्रकरण सुरुवातीला खारिज झालं, नंतर त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये अपील केलं, तिथेही खारिज झालं. मग त्यांनी हायकोर्टात पुन्हा अर्ज केला, पण तिथेही नकार मिळाला. तरीसुद्धा लोकांनी पी आय एल दाखल करणं थांबवलं नाही. ते सतत पुरावे आणि तथ्यांची मागणी करत राहिले. तर मंडळी, ह्या संपूर्ण चित्रपटाचं कथानक अतिशय कॉन्ट्रोवर्शियल आहे. इतिहासाच्या पानांमध्ये काय खरं आहे आणि काय बनवलं गेलं आहे हे आजही कोणाला काही ठाम सांगता येणार नाही. ताजमहाल प्रेमाचं प्रतीक आहे की हरवलेल्या संस्कृतीचा पुरावा, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. कधीकधी सत्य फक्त पुस्तकांमध्ये नसतं, ते दगडांच्या शांततेत दडलं असतं आणि त्या शांततेचा आवाज ऐकण्यासाठी आपल्याला मनाच्या दरवाजातून आत उतरावं लागतं. हीच होती the Taj story, अशी एक गोष्ट जी इतिहास नव्याने वाचायला भाग पाडते. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझं एक्सप्लेनेशन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.